श्रीकृष्ण म्हणतात, वाईट आणि संकटाच्या वेळेमध्ये या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. चांगल्या लोकांजवळ काही असो किंवा नसो, पण शांततेची झोप नक्की असते. प्रामाणिकपणा कोणत्याही नात्यासाठी सगळ्यात महाग गोष्ट आहे. त्यामुळे प्रत्येकाकडून त्याची अपेक्षा करू नका. एका क्षमतेपेक्षा जास्त दुःख सहन केल्यानंतर माणूस शांत होतो. मग तो कोणाची तक्रारही करत नाही आणि कुणाकडून अपेक्षाही ठेवत नाही. जेव्हा विश्वास ठेवला जातो तेव्हा परके लोकसुद्धा आपले होतात आणि जेव्हा विश्वास तोडला जातो तेव्हा आपले लोकसुद्धा परके होतात. एका मेलेल्या माणसाने काय सुंदर म्हटले आहे, हे जे माझ्या मृत्यूवर रडत आहेत, मी जर आता उठलो तर मला जगू देणार नाहीत. विचार चांगले ठेवा, लोक आपोआप चांगले वाटायला लागतील. नियत चांगली ठेवा, काम आपोआप नीट व्हायला लागतील. जे पाहिजे ते मिळवणे म्हणजे सफलता असते, पण जे मिळालं आहे त्याला आवडून घेणे म्हणजे प्रसन्नता असते. ज्या माणसाला कोणीही सुधारू शकत नाही त्याला वेळ सुधारून देते. त्यांना सोडून देणं चांगलं आहे ज्यांना तुमचं महत्त्व नाही. चांगलेपणा आणि खरेपणा पूर्ण जगामध्ये शोधला तरी स्वतःमध्ये नसेल तर कुठेही मिळणार नाही. आजचं सत्य हे आहे की लोक पैसेवाल्या लोकांनाच महत्त्व देतात, मग समोरच्या व्यक्तीचे चरित्र, हेतू आणि सवयी कशाही असल्या तरीही. या विश्वामध्ये जगण्यापेक्षा जास्त अधिक मरण्याचे क्षण येतील, पण तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा जगून दाखवायचं आहे. जगाच्या नजरेमध्ये थोडे ताठ होऊन चला. मेणासारखं मन ठेवून चाललात तर लोक जाळून टाकतील. वेळेनुसार जखम भरते नक्की, पण घटनांचा आवाज आयुष्यभर ऐकू येतो. मी आयुष्याकडून एक धडा शिकलो आहे, आपला खरेपणा जिथे सिद्ध केला पाहिजे तिथे समजून घेणाऱ्यांचे डोके रिकामे असेल. जर कोणी तुम्हाला चुकीचं मानलं आहे तर त्याला पुरावा देण्याचा अर्थ स्वतःच्या नजरेमध्ये स्वतःला खाली पडणे आहे. आयुष्यापासून कधी निराश होऊ नका. तुम्हाला माहीत नसते की येणारा काळ तुमच्यासाठी काय घेऊन येणार आहे. बदलतो तो तर माणूस, वेळ फक्त एक कारण आहे. आयुष्यातील सगळ्यात कठीण काम आहे माणसाला ओळखणे. कदर केली नाही तर देवच हिसकावून घेतो, वेळसुद्धा आणि माणूससुद्धा.